डिसेंबर महिन्यात केज तालुक्यातील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांना अपहरण करून क्रूरपणे मारहाण करण्यात आली होती. ही मारहाण इतकी क्रूरपणे होती की देशमुखांना आपला जीव गमवावा लागला होता. आता केज तालुक्यात पुन्हा एकदा तसाच प्रकार घडल्याची बातमी समोर आली. एका सत्तावीस वर्षीय तरुणाला त्याच्या मित्रासह अपहरण करून क्रूरपणे मारहाण केली गेली. त्यानंतर तरुणाचा मृत्यू झाला असून त्याच्या मित्राची प्रकृती गंभीर आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अनैतिक संबंधातून ही मारहाण झाली आहे. महत्वाचं म्हणजे आरोपी आणि मृत व्यक्तीची चांगली मैत्री होती. मग अनैतिक संबंध आणि वादाचा अँगल कसा आला? वादाची संपूर्ण पार्श्वभूमी काय आणि यात एक महत्वाचं ट्विस्ट कसं आहे, हेच आपण पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात maharashtrabhumi. Kaij तालुक्यात भाटुंबा नावाचं गाव आहे. त्याच भाटुंब्यात Dnyaneshwar Dhapate नावाचा सत्तावीस वर्षीय तरुण हा ट्रॅक्टर चालक म्हणून काम करायचा. त्याच्यासोबत जवळच्याच साबळेश्वर गावात राहणारा सोन्या मस्के हा सुद्धा काम करायचा. सोन्या आणि ज्ञानेश्वर हे खूप जवळचे मित्र असल्याची माहिती गावकरी देतात. सोन्याच्या आंतरजातीय विवाहामध्ये सुद्धा ज्ञानेश्वरानेच मध्यस्थी केली होती. इतकी जवळची मैत्री दोघांमध्ये होती. ऊस तोडीच्या काळात सोन्याचं कुटुंब आणि Dnyaneshwar Dhapate ही ऊस तोडीसाठी गेले होते. आता हे सगळे एकमेकांचे चांगले ओळखीचे असल्यामुळे अधूनमधून Dnyaneshwar Dhapate हा सोन्याच्या बायकोशी देखील बोलायचा. मात्र त्यांचं एकमेकाशी बोलणं हे सोन्याला आवडत नव्हतं. एके दिवशी ज्ञानेश्वर हा सोन्याच्या बायकोसोबत बोलत उभा होता आणि हे सोन्याने पाहिलं. आपली बायको ज्ञानेश्वर सोबत बोलतीये हे पाहून सोन्याने ज्ञानेश्वर सोबत वाद घालण्यास सुरुवात केली. पुढे वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि दोघेही एकमेकांच्या अंगावर धावून गेले. त्यावेळी उपस्थित असणाऱ्या इतरांनी दोघांचे भांडण सोडवले खरे, पण सोन्याच्या मनात ज्ञानेश्वर बद्दल राग हा तसाच राहिला. ऊसतोडीचा काळ संपल्यानंतर सर्व मजूर आपापल्या गावी आले. तोपर्यंत सोन्या आणि ज्ञानेश्वर या दोघांची भांडणं ही गावाच्या सरपंचांपर्यंत पोहोचली होती. साबळेश्वर आणि भाटुंबा या गावाच्या सरपंचांनी सोन्या आणि ज्ञानेश्वर यांच्यातले वाद मिटवले आणि दोघांनाही एकमेकांच्या कामात दखल न देण्याची समज दिली. त्यानंतर सोन्याने ज्ञानेश्वरला धमकी देत तू जर माझ्या परिसरात दिसला तर तुला सोडणार नाही असं म्हटलं होतं. त्यानंतर चार पाच महिने दोघांमध्ये काही बातचीत झाली नाही. याच दरम्यान सव्वीस मे रोजी संध्याकाळी Dnyaneshwar Dhapate आणि त्याचा मित्र सचिन करपे हे दोघे वैयक्तिक कामानिमित्त साबळेश्वर जवळ असणाऱ्या मठ परिसरात गेले होते. तिकडून परतत असताना सोन्या आणि त्याच्या मित्रांनी ज्ञानेश्वराला पाहिलं. त्यांनी ज्ञानेश्वरची गाडी अडवली आणि त्याचा आणि त्याच्या मित्राचं अपहरण करून सोन्याचा मित्र रोहन मस्केच्या मामाच्या शेतात घेऊन गेले. तिथे एका झाडाला ज्ञानेश्वर आणि त्याचा मित्र सचिनला बांधण्यात आलं. नंतर सोन्याचे मित्र रोहित मस्के, सुहास पाटोडे, रोहन धीरे, राजेश जंगले, अन्सार पठाण आणि आशिष अबांड या सर्वांनी मिळून त्या दोघांना चमड्याच्या पट्ट्याने आणि काठीने बेदम मारहाण केली.
जवळपास तासभर मारहाण केल्यानंतर सोन्या मस्के आणि त्याच्या मित्रांनी Dnyaneshwar Dhapate आणि सचिन करपेला कळमळ अंबेजोगाई रस्त्यावरच्या पावनधाम जवळ रस्त्यात टाकून दिलं. त्यानंतर सोन्या मस्केने Dnyaneshwar Dhapateचा भाऊ सिद्धेश्वरला फोन लावून ज्ञानेश्वराला रस्त्याकडेला फेकून दिल्याची माहिती दिली. आपल्या भावाला जखमी अवस्थेत रस्त्यावर फेकून दिलं हे ऐकल्यानंतर सोमेश्वर आणि भाटुंबा गावाचे ग्रामस्थ हे ज्ञानेश्वराचा शोध घेण्यासाठी गेले, तेव्हा त्यांना तो आणि सचिन करपे जखमी अवस्थेत सापडले. त्यांनी तात्काळ दोघांनाही अंबेजोगाईच्या एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून Dnyaneshwar Dhapate याला मृत घोषित केलं. Dnyaneshwar Dhapateच्या मृत्यूनंतर त्याचा भाऊ सिद्धेश्वर धपाटेंनी युसुफ वडगाव या पोलीस स्थानकात तक्रार दिली. त्या आधारे पोलिसांनी अवघ्या काही तासात सहा संशयित आरोपी यांना अटक केली, ज्यामध्ये सोन्या मस्के, रोहित मस्के, सुहास पाटोळे, रोहन धीरे, राजेश जंगले, अन्सार पठाण यांचा समावेश आहे. तर एक आरोपी आशिष अबांड अजूनही फरार आहे. पण संशयावरून एका तरुणाचा आज जीव गेल्यामुळं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. आता या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.